नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा एकवीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आलो आहे मी डॉक्टरचे पैसे द्यायला. तर डॉक्टरचे पंधराशे रुपये देऊन टाकतो आज. तर आता मी निघालो आहे हॉस्पिटलकडे. तर हॉस्पिटलकडे जातो आणि पैसे देतो. तशी गाडीची पण सर्व्हिसिंग करायची आहे. थोड्या वेळाने गाडीची सर्व्हिसिंग करायला पण जाणार आहे. तर चला मित्रांनो, जातो डॉक्टरचे पैसे देऊन टाकतो. Finally पोहोचलो आहे आता. तर आता आलो आहे गाडीची सर्व्हिसिंग करायला दुकानावर.
कोणती फाटक्या नको घालू आता या.
तर Finally बिल कमी करून आणलं आहे. तर डॉक्टरचे पैसे देऊन टाकले मी आता.
नाही जाऊ दे, नको घालू, जर फाटकीच घाल.
तर डॉक्टरकडून पाचशे रुपये कमी करून आणले, तर अडीच हजार दिले आता. टोटल बिल झाले आपले अडीच हजार. तर Finally पैसे देऊन टाकले डॉक्टरचे. आणि गाडीची पण सर्व्हिसिंग केली. तर गाडीला तीन चारशे रुपये खर्च झाला. दोनशे रुपयाचं सामान, तीनशे रुपये मजुरी, टोटल पाचशे रुपये खर्च झाला आहे गाडी रिपेरिंग करायला. आणि पाचशेचं थोडा भाजी वगैरे आणले. आणि इकडे मला नवीन चप्पल आणली, तुम्हाला दाखवतो मी. तर माय न्यू चप्पल. तर उद्घाटन करायचं आहे आता हिचं.
एवढा पसारा इकडं मम्मी बघ बघून एवढं हे काय ते
एवढा पसारा केला आहे तू?
केलंय पप्पांना आणि त्यांना.
बॅग काय ठेवली?
कुठं आवरून झोपलं का?
कोणी पसारा केला आहे बाळा?
माझ्या तुम- तुमची गाडी कुठे गेली?
गाडी बाहेर आहे. तू पॅन्ट का बरं नाही घातली?
चप्पल घालून का नाही इकडं?
तर शिवमला पॅन्ट आणली आहे.
पॅन्ट नाही घालून राहिलं ना.
इथं चार नवीन पॅन्ट आणले, पण थोड्या मोठे आहे. एक, दोन आणि ह्या तीन आणि हे चार, आणि एक टी शर्ट आणलाय. घातलं का?
बँडेज लावू का बँडेज? हा, मग चल बँडेज लावतो तुला. चल.
कायचं बँडेज?
चल लावायचं ना आता बरं नाही हो राहिला, लगेच बरं होतं का त्यानं ते नाका ना खुरदळून खरवडून खरवडून काढले ते हाताची जखम.
काय खरदळून काढले? काय खरदळलं रे पोऱ्या? तर अन्वी झोपली इथं. अन्वी लेट झोपली आहे ना, तिथं सगळा पसारा झालाय.
तुम्हीच करला तुम्ही भाजी भुजी आणत्या
हा ना, भाजी भुजी आण, भाजी भुजी आणत्या.
कोणी केलाय पसारा? मीच केलाय पसारा? तू केला, तूच केलाय पसारा.
आपली आणत्या.
हा पप्पाने केलं नका रडू त्याला.
मी नाही रडू होते त्याला. कोणी केला? मी केला. हा इकडे सब्जी आणली पाय आपण, इकडे सब्जी आणली नवीन. हे मी ते आणली पंचवीस रुपयाला एक जोडी. आज थोडे महाग दिले आपल्याला, बाजाराच्या दिवशी वीसला राहते.
आणि इथं लगेच तीस आणि चाळीस सांगत आहे, चाळीस सांगायचं काय काय पन्नास सांगायचं आणि ते तीस.
मी काय करायला पाहिजे होतं, एक शेपू घ्यायला पाहिजे होती, एक मेथी घ्यायला पाहिजे होती.
तसंच करायचं ना, दोन्ही मिळतीच घेऊन आले.
त्याच्याकडनं मी शेपू आणि मेथी होती, दोन होते. तो म्हणत होता, काही काही लोकांना म्हणत होता एक शेपू घ्या, एक मेथी घ्या, एक मेथी घ्या, शेपू घ्या.
ही काय येतात?
मी थोड्या वेळ विचार करत होतो, पण काही मला समजलं नाही.
तुम्हाला विचार नाही करता येत.
मला एक तर ते पॅन्टीवाल्याने फसवलं, मग मला डोकं फिरलं. मला लोक लगे फसवते, स्विगी झोमॅटोचे कपडे घालून गेले का लगे फसवते.
टाकले अंडे उकडायला, ध्यान राहू दे.
काय झालं शिवमला? नको लोलू बाला, काय लागतंय तुला?
गप.
काय होतंय
असंच करतो झोपेतून उठला का कटकट आहे थोडं.
शिवम? हम्म ए घाम आला, शी घार खारट खारट आला, खारट.
घामाघूम झालं.
हसला हसला बाला, हसला बाला, हसला इथं बाला आहे बा, बाला बाला बा बाला. हम्म. तर Finally बऱ्याच दिवसांनी अंडे खायला भेटते. तर आज अंडे उकडत घातले, तर बरेच दिवस झाले खाल्ले नव्हते. साफसफाई करून घ्या लवकर,
हा साफसफाई करणं झोपलो होता. ते फेकून द्यायचं का ठेवायचंय?
दे फेकून जाऊ दे फाडून पिळून, ते आता लुलतं पोळं झालं, नवीन आणू आता. Finally या मा महिन्यामध्ये पूर्ण दहा हजार खर्च झाला इतक्या दिवसात आल्यापासून.
बसलं थोडा वेळ.
सहा वाजले संध्याकाळी आणि इकडे अन्वी झोपली लेट.
उठवावं लागेल थोडं अर्ध्या तासाने अजून.
हा का?
साडेचारला झोपले ते सहा वाजले, साडेपाच नाही साडेचार पावणे पाच एक.
घालू
हा घाल ना, नवीन शर्ट आहे लाल, तुला आवडलं का?
तुम्ही हे बघ पाय धुवून घ्या बा तुमचे पाय.
हा जाऊ दे,
मातीचे. काय जाऊ दे पडते
ते पॅन्टी आहे. हा घे तो घे चॉकलेटी.
हां, मूड चांगला झाला आहे बरं का.
पप्पा घेते पण आणलं मला.
त्या दिवशी त्या कपड्यावाला काय ना काळा शर्ट होता, काळा आणि त्याचे धड सफेद टिपके.
हां हां
तर तुमचा आहे ना पहा, असा होता कापड, ते सफेद घे म्हणे शंभर रुपयाला एकच.
हां हां
असाच होता शर्ट असं घे म्हणे, घेत
मग बाबा
घेतलं, आणलं नाही.
नाही घेतला.
पिंक आणलं.
म्हणलं आता शंभरचा एकच देऊ राहिला त्याला, म्हणलं सत्तरला ते म्हणला नाही द्याय ना, मग मी नाही घेतला.
पिंक नाही, रेड आहे, रेड.
मग आणि
काटकी नट होती म्हणला हा बाबा घेतो का भाजीवाला कसं घेते इथं निवांत राहत ते काही त्यांची गर्दी राहते ते घेते बरोबर.
हां.
याला पॅच खायला मला.
काटकी नट होती त्या दिवशी मला कुठे घेतली
घाल शर्ट, तुला घालायचं आहे का तो?
त्याला पॅच काय टाकलं.
शिवमने रेड शर्ट घातला आता.
जरी घाल. हा तिकडं वाय पुढे जाय, मला पाहू दे.
का येते का?
पाण्यात ना खेळू काही कमरे चिटकायला लागेल.
नाडी बांधल्यावर होईल ना.
नाडे बांधणार. चल आता ये घरात, यायचे घरात खेळायचे मी पास राहून ते
मम्मी काय करायचं?
काय खेळायचं? हा
काय करायचं?
हा
अरे वल्ल होशील, चल तिकडं आपलं खायचं आहे, चल.
अजून काय शिजलेच का लगेच?
अंड खायचे.
शिजले नाही अजून, शिजल्यावर खाय.
काय?
हे पाहिजेच नाही.
तर मित्रांनो, आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.